आज ना माझ्या प्रिशाने नाश्त्यामध्ये काय खाल्लं ते तुम्हाला सांगते. नाही नाही नाही, सांगत नाही, दाखवतेच. हे बघा, उकडलेले चणे आणि छोले. आणि मलाही तेच खायचे असं तिचा अट्टहास आहे. का ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. बरं, असा नाश्ता म्हणजे हे तिचं डाएट फूड आहे बरं का. गेल्या 3 महिन्यामध्ये प्रिशाने ना डाएट आणि एक्सरसाइज करून 10 किलो वेट लॉस केला आहे. सो आता तिला ना खूपच एनर्जेटिक वाटतं असं ती मला नेहमी सांगत असते, मम्मा तू पण कर बघ, तुला पण छान वाटेल. असो, प्रिशाला मी डाएटमध्ये काय काय देते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर मला नक्की कमेंट करा. आज ना कॅप्सिकमची भाजीची रेसिपी शेअर करणार होते, पण एका कोणीतरी मला कमेंट केली की ताई कढई वापरू नका. सो म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाइम जेव्हा चांगल्या कढईमध्ये ही भाजी बनवेन तेव्हा तुमच्याशी मी रेसिपी नक्की शेअर करेन. आणि आमच्या कोकणामध्ये ना तांब्या पितळेची भांडी जी आहेत ना ती कोकम आगळ लावून स्वच्छ करतात. सो इथे विम लिक्विड लावून ना मी पहिली भांडी छान घासून घेतली, नंतर मग कोकम आगळ लावला आणि छान स्वच्छ धुवून घेतली आणि मग कोरड्या कपड्याने ना छान व्यवस्थित कोरडी करून पुसून घेतली. सो तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात की नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.